सुनील तटकरे यांची महाडमध्ये आढावा बैठक, कारखानदार आणि जलजीवनच्या अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या बालेकिल्ल्यात खासदार सुनील तटकरे यांची आढावा बैठक. बैठकीमध्ये कारखानदार, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. प्रदीर्घ कालावधीनंतर खासदार सुनील तटकरे यांनी महाडमध्ये घेतली आढावा बैठक. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी आज प्रदीर्घ कालावधीनंतर महाडमध्ये आढावा बैठक घेतली. विशेष म्हणजे महायुतीत असणाऱ्या घटक पक्षातील राज्याच्या मंत्र्यांना बाजूला ठेवत खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेना पक्षाचे उपनेते तथा राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघात प्रदीर्घ कालावधीनंतर आढावा बैठकीचं आयोजन केलं. सध्या राज्यात महायुतीची सत्ता असली तरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रायगडमधील पालकमंत्री पदावरून वाद झाल्यानंतर या दोन्ही पक्षात कमालीची नाराजी असतानाच आणि नामदार गोगावले यांच्या विरोधात दोन हात केलेल्या उबाठाच्या तत्कालीन उमेदवार स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादी प्रवेश केल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी प्रथमच महाड मतदारसंघात आढावा घेत महाड एम I D सीतील कारखानदार यांना अनेक मुद्द्यावर धारेवर धरण्याचं काम केलं. तर केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं राबवलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत होणाऱ्या कामांमध्ये नि नियमितता नसल्याचं सांगत या योजनांचा आढावा स्थानिक लोकप्रतिनिधी घेतील असं सांगत आपल्याच सत्तेतील कामकाजावर नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं आहे. तर नामदार गोगावले यांच्या प्रयत्नानं महाड नगर परिषदेमध्ये होत असलेल्या कामांमध्ये देखील दखल देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे महापौरानंतर प्रथमच रायगड लोकसभेचे खासदार महाड मतदारसंघात येऊन आढावा घेत असतानाच स्थानिक आमदारांना मात्र निमंत्रण दिलं नाही यावर प्रश्न विचारला असता, मी जेव्हा आढावा घेत असतो तेव्हा मीच आढावा घेत असतो, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आढावा घेत असतात असं उत्तर खासदार सुनील तटकरे यांनी दिलंय. आता रायगडमध्ये पालकमंत्री पदानंतर एकमेकांविरुद्ध आढावा सत्र सुद्धा सुरू होण्याची चिन्ह पाहायला मिळतात. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी महाड औद्योगिक वसाहतीला रेल्वेनं जोडण्याच्या प्रश्नावर उत्तर देत असताना कोकण रेल्वे ही तोट्यात आहे आणि ती आता केंद्र सरकारनं रेल्वेमध्ये विलीन करण्याचा निर्णय घेतला आहे. नक्कीच पुढच्या काळात हा विषय आम्ही लावून धरू आणि महाडला रेल्वेनं जोडण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन पुन्हा एकदा दिलंय. तर नितेश राणे यांच्या वक्तव्यावर देखील खासदार सुनील तटकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पालकमंत्री पदावरती प्रश्न विचारला असता हा माझ्या अखत्यारीतला प्रश्न नाही, हा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोडवतील असं उत्तर दिलंय. त्यामुळे रायगडच्या राजकारणात कुठेही युतीत अलबेल नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कारखानदाराशी संवाद या निमित्ताने आज ज्या बैठकीत झाला त्याची माहिती सांगण्यासाठी पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या माजी नगराध्यक्ष स्नेहलताई जगताप, माझे ज्येष्ठ सहकारी सुभाष निकम, चंद्रकांत बुवा जाधव, पक्षाचे अध्यक्ष निलेश महाडिक, अपेक्षिताई कारेकर, माझे सर्व सन्मान्य सहकारी बंटी देशमुख, आपल्या सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, आपल्या सर्वांचंच पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याबद्दल मी स्वागतही करतो आणि आभारही मानतो. लोकसभेमध्ये दिवस इथल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती की या दोन्ही तालुक्यांच्यामध्ये विशेष करून जलजीवन मिशनचं काम ज्या पद्धतीने झालेलं आहे त्याच्याबद्दलच्या गंभीर तक्रारी त्या ठिकाणी होत्या. नगरपालिका क्षेत्रामधील सुद्धा काही कामाच्या बाबतीमध्ये वीरेश्वर देवस्थानासहित ट्रस्टसहित काही तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या होत्या. आरोग्यविषयक रस्त्याच्या इतर कामाच्या बाबतीमध्ये एम I D सीचं प्रदूषण पाणी अनेक वेळेला पावसाळ्याचा आधार घेत सांडपाण्याची प्रक्रिया न करता पाणी तसं सोडण्याची वाढती प्रवृत्ती याबद्दलच्या सातत्याने आज सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली, आढावाही घेतला, काही सूचनाही त्यांना दिल्या, काही त्यांच्याही अडचणी होत्या त्याही समजून घेतल्या. विशेष करून पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत आदिवासी बांधवांना जी काही घरकुलं द्यायची आहेत, मी आज अधिकाऱ्यांना सुद्धा दिल्या की जेवढी आदिवासी बांधवांची घरकुलं या दोन तालुक्यांमध्ये अपेक्षित असतील तेवढे प्रस्ताव पाठवा, कारण तेवढा निधी आज केंद्र सरकारने उपलब्ध करून दिला आहे. इतरही काही तांत्रिक अडचणी आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. पाचाड ते रायगड या रस्त्याच्या दीर्घकाळ रेंगाळलेल्या कामाचीही माहिती घेतली, त्याच्याबद्दलही सक्त सूचना दिल्या. आणि राजेवाडीपासून ते थेट अंबावडेपर्यंत जाणारा राष्ट्रीय महामार्ग आहे, त्याही रखडलेल्या कामाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी होत्या, त्याच्या संदर्भातली सुद्धा माहिती घेऊन उपाययोजना सांगितल्या. वरण घाटातून जाणारा रस्ता आहे, त्याच्यामध्ये वन खात्याच्यामुळे ज्या ठिकाणी काम झालं नाही त्यामुळे अपघाताचं वाढलेलं प्रमाण अशाही काही तक्रारी लोकप्रतिनिधींनी मांडल्या. त्या संदर्भात वन खातं आणि त्या संबंधित खात्याच्या स जवळ समन्वय कसा करता येईल असाही प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि आज अधिकारी वर्गाला एवढ्या सूचना दिल्या की ज्या कल्याणकारी कामांच्यासाठी विकास योजनासाठी राज्य आणि भारत सरकारचा निधी उपलब्ध झाला आहे त्याचा विनियोग, त्याचा दर्जा योग्य पद्धतीने राखला जाऊन ते काम त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे, अशा सूचनाही त्यांना त्या ठिकाणी दिल्या. कारखानदारांची वाढतं प्रदूषण त्या ठिकाणी सामावून घेण्याची क्षमता असताना सुद्धा अनेक वेळेला शैक्षणिक गुणवत्तेवरती ज्या पदावरती सामावून घेतलं जाऊ शकतं त्या बाबतीमध्ये सुद्धा जी नकारात्मकता कारखानदारांच्याकडनं दाखवली जाते त्या संदर्भामध्ये सुद्धा स्पष्टपणाची भूमिका त्यांना त्या ठिकाणी सांगितली. शैक्षणिक गुणवत्तेवरती आधारित रोजगार हा मिळाला पाहिजे, तो स्थानिकांचा नैसर्गिक हक्क आहे.
त्या पद्धतीने सकारात्मक भूमिका कारखानदारांनी घेतली गेली पाहिजे. छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांनासुद्धा कारखानदारीमध्ये ते जे काही कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून काम कर करतात, करून घेतात, त्यामध्ये सुद्धा स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे, अशा एकंदरीत सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आजच्या बैठकीच्या पाठीमागचं प्रयोजन हे आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं आहे. आपल्याला काय संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी विनंती आहे. नाही, मी मी आढावा बैठक नियमितपणाने सगळीकडे घेत असतो, पण माझ्या पहिल्या टर्ममध्ये सुद्धा मी एक दोन वेळा आढावा बैठक घेतल्या. पण पहिल्या टर्ममध्ये निसर्ग चक्रीवादळ आणि महाडचा आलेला महापूर, त्या महापुरामध्ये सुद्धा मी महाडला बऱ्याच वेळेला आढावा बैठक घेतल्या आणि त्या आढावा बैठकीमध्ये महाड शहराला पुरापासून नियंत्रित कसं करता येईल यासाठी मी केवळ इथेच बैठका घेतल्या असं नव्हे, तर राज्य पातळीवरती सुद्धा बैठका घेऊन जेवढा शक्य असेल तेवढा निधी मिळवून त्या कामामध्ये सुद्धा लक्ष घातलेलं आहे. नाही, माझा सगळा भाग केवळ एम I D C पुरता कशाला राहील. एम I D C हा रोजगाराचं साधन निर्माण झालेलं एक केंद्र आहे. स्वाभाविकपणाने एम I D सीमध्ये इथल्या स्थानिकांना स्थान मिळालं पाहिजे, नोकरीमध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे, छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांना सामावून घेतलं पाहिजे, अपेक्षा आहे आणि त्याच्यात गैर काही नाही. एक भाग. आणि दुसरं, विकास कामांच्या बाबतीमध्ये विशेष करून जलजीवन, जलजीवनच्या तक्रारी काय महाड पोलादपुरता सीमित नाही, ते सगळीकडे आहेत, त्याही समजून घेतल्या. काही ठिकाणी जलजीवनच्या अधिकाऱ्यांनी माहिती सांगितली की योजना पूर्ण झाल्यात, दर दिवसाला पंचावन्न लिटर पाणी दर माणसी द्यायचं असं निर्णयाप्रमाणे काम पूर्ण झालं आहे अशी अधिकाऱ्यांनी माहिती दिली. त्या अधिकाऱ्यांना सोमवारपासून लोकप्रतिनिधींच्या समवेत त्या गावात जायला सांगितले आणि त्यांनी सांगितलेली माहिती आणि तिथली माहिती वस्तुस्थिती याच्यात विसंगती आहे.
शिवसेनेमध्ये श्रेयवाद असल्याची टीका आता विरोधकांकडून केली जाते.
मला असं वाटतं की या भ्याड हल्ल्याचा निषेध सर्वांनीच एक राष्ट्रभक्त भारतीय नागरिक म्हणून केला पाहिजे. भारत सरकार या संदर्भामध्ये उद्याच्या भवितव्यामध्ये जी कठोर पावलं उचलेल त्याला देशवासियांनी पूर्णपणाचं समर्थन दिलं पाहिजे. या अनुषंगाने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांतील शहरातील अनेक पर्यटक ज्या वेळेला या घटनेनंतर तिथे गेल्याचं निदर्शनास आलं, कारण जाताना कोणाला माहिती असायचं काय कुटुंबासोबत माहीत नसतं, मलाही अनेकांचे फोन आले, मी तातडीने मला जेवढी शक्य करायची मदत केली. त्यामुळे गिरीश महाजन हे सुद्धा नेहमीच अशा कामांच्यामध्ये अग्रेसर असतात. एकनाथराव शिंदेसुद्धा ज्या ज्या वेळेला आपत्ती येते त्या त्या वेळेला एक धावून जाणारे नेता म्हणून एकनाथराव शिंदेंची त्याच्यापुढची कार्यपद्धती राहिलेली आहे. त्यामुळे या संदर्भात विरोधकांनी टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. नाही, नितेश राणेंचं हे विधान दुर्दैवी आहे, कारण एक स्वच्छपणाची आम्ही भूमिका त्याची राष्ट्रभक्ती, देशाबद्दलचं जाज्वल्य प्रेम हे सर्वांना ज्ञात असतं. त्याच्यामुळे सर्वांनाच एकाच तुलनेने समजणं हे चुकीचं राहू शकतं. एका वाक्य नितेश राणे जे काय बोललेले असतील त्याचा मी खंडन करतो.
एक आमदारांना आपण निमंत्रण दिलं होतं.
एक असं की मी ज्यावेळेला आढावा घेतो त्यावेळेला मी आढावा घेतो. प्रत्येकजण आपापल्या परीने आढावा घेत असतात.
आपण लोकसभेपूर्वी या ठिकाणी रेल्वे महाडला जोडणार असं एक आश्वासन दिलं होतं, त्याचं काय कुठपर्यंत सुरू आहे का?
मी त्या संदर्भामध्ये मधल्या कालावधीमध्ये रेल्वेचं बिल आलं त्यावेळेला माझा त्या बिलावरती बोलण्याचा प्रयत्न होता, परंतु इतर काही महत्त्वाच्या बैठकीमुळे मी परत मला मुंबईला यावं लागलं. पण मी स्वतः जे रेल्वे मंत्रालयाने पत्र लिहिलेलं आहे त्याची कॉपी मी आपल्याला देईन. त्याच्यामध्ये महाडला रेल्वेच्या दृष्टिकोनातून राज्य केंद्र सरकारने मान्यता द्यावी अशी मी त्यांना विनंती केली. दुसरी एक विनंती मी सतत करत आलो की हा सगळा मार्ग रोह्यापासून पुढे हा कोकण रेल्वेच्या अखत्यारीत येतो आणि कोकण रेल्वे ही तोट्यात असल्यामुळे नवीन मार्गाचा काही विचार करू शकत नव्हती. आता भारत सरकारने निर्णय घेतला आहे की कोकण रेल्वेचं विलिनीकरण भारतीय रेल्वेमध्ये करावं, त्यामुळे अशापेक्षा नवीन मार्गाच्या आखणीच्या कामाला वेग येईल आणि मी त्याचा पाठपुरावा करेन. विषय माझ्या अखत्यारीत नाही, हा विषय माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. ते या संदर्भातला योग्य तो निर्णय योग्य वेळी निश्चितपणाने घेतील.